कुठपर्यंत पाणी आलंय? पाऊस भरपूर पडतोय. हा,
सोनू लवकर पाऊस गेला.
तर मित्रांनो भरपूर पाऊस पडतोय आणि गावी इथे बघा, हे आमचं घर आहे, समोर आहे ते. चला आपण तर निघालेलो आहे मुंबईला. ही आपली बॅग आहे आणि बघितलात तर इकडे इथून नदी दिसते आणि भरपूर पूर आलाय. आपण गाडी बंद पडायच्या आतमध्ये मुंबईला जाऊया. हे बघा माणसं रेशन वरून आलेत.
काय बदलता काय समजत नाही तुझं तांदूळ आहे.
हे आमचं घर आहे बघा,
आता दोस्त काढून
हे आमचं घर आहे हे बघा. आणि पावसाचं वातावरण जब मनोज मनोज मनोज. आणि हा आमचा इथे बाजूलाच रस्ता आहे. हा बघा आले वाटतं मला दिसले गाडी.
नाही बाईक फोन करा.
हा
आपण आलतो ना खालती त्या जेवलो फोन करा
<laughs>
असं झालं
कुठं जाणार होतास तू?
जातो ना.
हा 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 हा
गोल आहेत ना बोलायला. रात्री सायकल यायचो नाही. तर माझ्या म्हणतो मग आता जाऊन जाऊ नको वरती परत परत परत
परत. तर मित्रांनो, आता आपण संगमेश्वरला जातोय आणि आपल्याला नेत्रावती गाडी पकडायची आहे. पाऊस खूप आहे आणि पूर भरण्याची शक्यता पण आहे, त्यामुळं आपण आज सकाळीच निघाले आहे मुंबईला जायला. परत आपण डिंगणी रोडला आलेलं आणि बाजूलाच नदी तुडुंब भरलेली दिसते. हा
सगळीकडे होत नाही लोक या कांदा.
तिकडं
आला तो एवढा मोठा. मला वाटतं काय केलं लागतं.
काय बोलतो? दहा वाजलेत आणि आपण संगमेश्वरला पोहोचलोय. हा संगमेश्वरचा स्टँड आहे आणि तुम्ही बघाल की काम चालू आहे, त्यामुळं बसायला वगैरे जागा नाही आहे, गैरसोय होते थोडी. लगेचच आपल्याला बस मिळाली संगमेश्वर स्टँडवरून आणि आता आपण चाललोय संगमेश्वर रेल्वे स्टेशनला. संगमेश्वर रेल्वे स्टेशनला पोहोचलेला आहे. हा बाहेरचा परिसर आहे स्टेशनच्या. तुम्ही बघितलात तर रेल्वे स्टेशनचं पण काम चालू आहे, बरीचशी कामं चालू आहेत. तिरुअनंतपुरम लोकमान्य टिळक टर्मिनस गाडी आलेली आहे आणि तुम्हाला सांगायचं झालं तर ही गाडी सध्या पनवेल स्थानकापर्यंतच चालवली जाते. पुढे एल टी टीवर काम चालू असल्यामुळं आपला प्रवास पनवेल इथेच संपेल. तर स्टार्ट करूया. पहिल्यांदा आपण ट्रेनमध्ये चढू आणि नंतर आपल्याला बघायला मिळतील किती पाणी साठलंय, कुठे कुठे पाणी साठलंय आणि पावसाळ्यातील कोकण रेल्वेचा नजारा.
खाली नाही पाऊस आहे ना जरा.